सांगली भाऊन सांगलं.
तुम्ही एक आकडा तर बोला काका.
मग सांगलं ना भाऊन तर सांगलं ना विषय त्या बैलांचं.
मैं क्या बोल रहा देखो मेरी बात सुन.
बदला चालू करता वो तो वने बदला करून घे.
नहीं तू साढ़े कब के बल पकड़ ले.
ओ भाई पचास के पकड़ेंगे हम, देखे नहीं है बैल हम. वो नाना भाऊ कहेंगे कल एक लाख के भी चल जाएंगे, ऐसे लोगों के भरोसे जो व्यवहार करेंगे.
तेरी नजर मेरी नजर सबकी नजर अलग येणार भाई. आपण पचास हजार के पकड के चल बोल.
हाँ
अब आपने बल पचास के पकड़ लिए.
पुढे बसता
अरे तुम्ही बोला तर सरी दादा कायदे शब्द.
भाऊन सांगलं नाही का तुला सप्त
अरे खुला खुला चालू है ना सौदा.
हा
ये बैल तो ये ले अपने तीन ऊपर के दे दे.
तीन ऊपर की ना नहीं
और उनके बल एक काम कर, तू पचास के करे ना पचपन के हम करे कि नहीं, बावन हजार के तू उनके बल पकड़ लियो. और तोड़ जोड़ कर और भर बैल ना जान दे, टाइम पास मत कर.
नहीं भाई बावन के बेचे जाएंगे तो तू लेंगे कि मेरे पास?
मैं लूंगा बावन हजार रुपए के, मैं बांध मेरे तो बांध देना. मैं उतारना मार्केट में डायरेक्ट.
वो बावन जानते इक्यावन हजार के बैल उनके भी जानते इक्यावन के जानते कोई.
नहीं बावन हजार रुपए के बल पकड़ना पड़ेंगे. मैं डायरेक्ट तीन तीन हजार क्यों तोड़ना ना पे.
बस तू तोड दे हमको मार झाला.
हाँ बस जा जा दे बैल ठोक भरन गाड़ी में जान दे उसको. जा ठोक अच्छे मन से जा रहे घर में, अच्छे घर में जा रहे बैल जा दे जा.
कसं भाऊ आम्ही सगळं काय
ये अपने बैल घेतले, उसके बैल अपन ने खुले लिए तीन ऊपर के.
आम्ही बघायला आलो का?
हो आणि अपने बैल दिया अपन ने उसको बावन के.
मग बघू किती हो.
आता करून करना तो अब कितने हो रहे, तो बावन चल के कितने रह रहे भाई?
समजलं का? त्या वरून
इक्कीस हजार रुपये, इक्कीस हजार देना है अपन को उसको.
गेलो तो मोबाईल गेलो.
तोड़ जोड़ करा ना अबे जान दे छोड़ो ओरा जान दे छोड़े जा कुठे ते ठोक जा.
सांगतोय आम्ही तुमचे बैल तुम्ही इकून टाकत असं बी तर नाही म्हणता दादा तुम्ही
ते कामाचे दिवस आहे म्हणून आपले जावणार माणूस पण
असं बी सांग.
अहो
तुमच्याकडून जाईल मी तुला सांगतो.
नाही हो तसं नाही.
तुम्ही मला सांगा एक शब्द तो भाऊ, एक मिनिट मी काय म्हणतोय भाऊ, ते
तुम्ही गाववाले कामात पडणार का आम्ही कामात पडणार त्यांच्यावाल्या?
तिथं मग पंधरा हजार देऊ जाऊ द्या.
बाकीचा विषय सोडा, तुम्ही वरून जोडी दिसन कितले देताय ते सांगा.
काय आले काय काय आले
अ, सरळ बोला ना, मग असं बोला ना, चा- चालतंय का भाऊ? पंधरा हजार then जोडी दिसन, बोल पटक्यात जाऊ दे.
काय आले मोकळं मग आहे.
हा तो विषय करा आणि जाऊ द्या. काय घुंगऱ्याचा आहे त्या बाजाराला आलाय ना.
हा काय आले
या फिर रिवर्स वाली गाडी कर रहे अभी.
ते रेल चाल मी काय म्हणतो माय ते माय बैल इकडे टाकले चालतील.
नाही नाही रिवर्स आले नाही
हा
मी ते तसा माणूस नाही आहे. फक्त बैल तू फेरायला चालतील ना बस मला एवढं हे दे.
चालतील ना दादा का बरं चालणार ते बैल येतं असे
बरोबर आहे की नाही? माझ्या बैलांचे पैसे देते तू.
गोटू भाऊ,
मी काय म्हणतो
चालतील का ते?
तू सरळ सांगू काय
माझ्या बैल इकडे टाकतो.
चालू आहे शेतकरी बांधवांनो, ही जोडच्या व्यवहार वगैरे चालू आहे, बदल्यावर पण चालू आहे आणि व्यवहार कॅश वगैरेवर पण चालू आहे.
माझ्या बैल तुम्ही इकडे मी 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 तुम्ही सगळ्या बाजारावरती राहतो सगळ्या माझ्या सांगतो मी सगळ्या बाजारावरती मी असं नाही त्या माणसाला
आता बघू आता व्यवहारमध्ये काय करतात राहुल सोनवणे यांच्या दावणीतील. मी तुम्हाला हे बैलजोडीचा व्हिडिओ टाकला होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता शेतकरी घ्यायला आले, बघू आता व्यवहारमध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो.
हो ये व्यवहार खुला खुला ही पार पड़ेगा अपना, बदले भी नहीं कुछ जमने का अपना क्या.
अरे आवताचे काम आहे माझ्या आता.
मैं क्या बोल रहा तेरे को, तेरी जोड़ी भी तेरे वही रख तू. एक दिन अगले फिर जोड़ी भी पैसे साथ में भेजू उधर से.
अरे ते बैल या भाऊ तिथे विषय वरून मी पैसे देतो आपला संबंध विषय काय
अरे आना वहाँ
हा हा त्याच गाडीत बैल टाकी देता ना.
देऊ. हा माझं चालले तर निघून या
ये खुले
का रे भाऊ गोटू भाऊ,
भाऊ हे खुल्ले जाईन ते बी खुल्ले जाते
ये खुले खुले काम हो गए. हाँ
पंधरा हजार देता वरून.
भाऊ माय बैल इकडे टाकले भाऊ ना.
हाँ तो उतने पैसे दे तू
तर म्हणजे माय पैसे देतो म्हणजे कसं लाफलं होईन का? बरोबर आहे की नाही?
जा फिर जा ठोक.
ठीक है
ये ते तीन ऊपर के और उनके बल बावन के तेरे को लगा दीजिए.
नाही रे पंधरा कसं काय
जानते वो नहीं नहीं बोल बंद नहीं.
देख प्रांजन मत के वार होना अपने को.
मन मोकला करके अपन मन मोकला करके दे रहे हाथ बांध के व्यवहार नहीं कर रहे अपन.
इथले दोन का बाले
सुना क्या पहले रोज
का बाले
अपन
का व्यवहार हुआ,
भाऊ
सब बात को राजी ना अपन नहीं बोल
पहले
घ्यायला का बाले तर मग
रहे इनसे.
पहले रोज का व्यवहार हुआ और फिर बदले का और इसमें व्यवहार व्यवहार लोचा हो रहा है ये।
आम्ही तर काही मग माय बैला का लोटवाशे कुठं ना
ले बोले क्या कर रहे हो मत करो तो फिर
पंधरा हजार सांगले ना वरून.
देखा,
बदले भी नहीं जमने का अपना काम
आता तो आव म्हणतोय तो भाऊ बट्टू
तो नहीं, वो सब व्यवहार नहीं बटने का बदले में.
हा म्हणतोय ना मग होईन का भाऊ आता तू का भाऊ होणार
हाव तो म्हणतोय तो
पस्तीस हजार दे या मग बदल्या पस्तीस हजार दे या बोला.
मी काय म्हणतो माय माय हा? काय माय पंचावन्नचे लय घे विषय आणि ते घे हा पडलं समज
देगा उनके उनका रे
मी सांगायला जाऊ दे सोड काटू
दे पकड़ जान दे उनके तिरपन हजार के लगा ले तू बैल दे ठोक
नहीं रे बे,
नाही पंचावन्न.
नहीं होने का
जा दे ठोक.
नहीं नहीं
अरे नहीं होने का, वो कभी साल भर भी नहीं बेचे जाएगा बेटा, कम पछतावा नहीं है। बाजार कभी चालू रहते ना, गए बाजार ये बाजार कोई बैल बेचे जाते नहीं, वाले बहुत आते ना हो, उनको तो ऐसे उलझे हो ना, तू भी रात दिन घूमता, वो हफ्ते में महीने में आते होंगे।
अरे तुम ले लेकर बैल.
अभी तुम्हारा रोग का व्यवहार था, अभी तुम्हारे बैल नहीं बेचे जा रहे, उसकी उसके लिए तुम बदले का व्यवहार घुसा रहे।
बदले का भी तो हाँ बोल रहे अपन, ऐसा भी तो नहीं कि बदला भी नहीं बोल रहे, बदला भी हाँ बोल रहे अपन.
अरे बदले पे अपना उमजने का नहीं, ये खुला ही पूरेगा अपन को लिए. तू तेरे बैल बेच के पैसे दिए उसको.
अरे मला काम आहे भाऊ असं आहे म्हणतो मी त्याच्या हिशोबाने
हाँ
वो भी तो हाँ बोल रहे, उनके बैल भी
रे.
हाँ
लेने को तैयार है अपन, नहीं थोड़ी बोल रहे.
मग
तेरे बैल बेच डाले फिर पैसे दिए उनको.
काम आहे या हिशोबाने आहे का हो.
बोला फिर क्या फटाफट नहीं चलो फिर
पंचावन्नची तर सांगली मी माझे पंचावन्नच्या लय घेतो तो बी मानू काही नाही ये ना हा पडला संबंध.
जाऊ दे आता मी तुम्हाला एक्क्याण्णव सांगितलं, तुम्ही एक्क्याण्णव मध्ये घेऊन जाताय का माझ्या बैल? पंच्याऐंशी सांगितले, पंच्याऐंशी मध्ये घेऊन जाताय ना?
मग मी घे तू बी बैल तेवढंच घेतो बैल तसे असतात घे जातात भाऊ रे.
अरे ऐसी बात नहीं ना, सब बात पे अपन तो हाँ बोल रहे ना.
बरं टीजन तू मग तू बटीन चालणार नाही माय बैल उभटीचं नाकल
ते बैल बी आहे ना आमचे हे बैल आहे ना
ते पक्के
माय उभटीचं नाकल
गॅरंटीचे आहे ना भाऊ रे,
अरे आम्ही ते ते सांगतोय ना हो,
ते गोटायला बैल आहेत ना दादा, रपटा पडेल बैल आहेत
हां
सुना क्या.
ते.
गॅरंटीचे आहे ना आपले बैल बी.
अभी इनको चलो इन पे दो दोनों जोड़े पे उभा आकलो तुम दिन भर.
याय भर बी आकलले ना तर काय आहे ना ते गॅरंटीचे आहे ना ते बैल बी तर म्हणतो
ऐसा हे पावरट बैल आहे.
क्या करो करो क्या है मेरे को निकालना
ते बी पावरच उठचे आणले मी ना
पण टाइम आता तुम्ही एक वर्ष दोन वर्ष दाखवले असते.
आता आणले रे भाऊ बारे महिना बारे महिना बी झाला नाही बैल आणले ना नाही होत आहे ते माले
लहान होता यांच्यापेक्षा लहान आहे का ते?
नाही नाही म्हणजे
नाही आहे भाऊ
अभी नाना
पोट्या बैल
माले ना नाही होता
भाऊ ने क्या कहा तेरे को, बैल पंचावन के धरेल थे नाना भाऊ ने, नाना भाऊ आ रहे, अपन बैल देखे तो आंखों से, अभी इनको आंखों से देख लिया, इनकी तमन्ना खुल गई कि बैल उनका हाथ पाए कैसे है क्या है.
मी ना रात्री फोटो टाकले ते एक बैलाचे पाहिले का तू ना तुझं एक बैलाचे पाहिले
हो अभी अभी एक बात है, अपन उसके वजह से अपन क्या है क्या कह रहे पचास के पकड़ते हम.
एक बैलाचे अरे फोटो भी काय दिख रहे कुर्बान रे, पुरे फोटो दिख रहे का मोबाईल मध्ये?
तुला व्हिडिओ कॉल करायला लावू का
व्हिडिओ कॉलचे काही विषय नाही दादा, पुरे बैल काय दिख रहे देखतो अभी का
नाही तर व्हिडिओ कॉल करायला लावू का?
बीस हजार रुपये मंगल के दिन ले लियो पकड़ ले बीस जा
कितने बीस पे नहीं हो रहा रे बेटा, नहीं हो रहा, नहीं नहीं हो रहा ना कुर्बान रे, होता तो दे डालता मैंने.
दे बीस पे
तुम तुम्हारे बैल फुल दाम के पकड़ रहे ना, हमारे बैल पे.
कर रहे बीस पे
अरे बैल गॅरंटीचे आहे ना रे भाऊ रे.
अरे गॅरंटी जे आहे तुमचं म्हणणं सर्व खरी काका.
अरे दादा तू याय बरं कधी आवताले आकलले कधी बसला ऊस पटला तर गॅरंटीचे ना.
बसला बी तर बाय
जा दे बीस पे दे
मग आम्ही बी तर- नाही होणार.
तू ये तरी दगड ठेवू नको बरं ठेवू नको अशी ते लाईन लावून ये
फिर क्या लेंगे
मग ते गोर आहेत ना, ते गोर आहेत, ते काही पक्के बैल नाहीत ना.
ते हा ते लाईनचे आहे ना सर्व काही अडचण नाही ना समजलं
दहा वरी दाखलाच्या झाडा तो.
आता आर कारण्यास जर
लाईन लावून ये.
अ बोटे क्या लेंगे रे फिर ऊपर से.
निसर्गान जर त्यांना नेमन ठेवलं ना, जर तू जर कोणी बाजा बाजूवाला किंवा तो शेजारी कोणी कधी तुला करोड
अहो दादा, ते बरोबर आहे.
जाऊ दे.
रुपये देशील तर बी देणार नाही, वस्तू अशी ती.
ते माहित आहे मला. अहो जनावर
पासष्ट तिकीट असले बाजू ना दिवाळीले येत बैल पासष्ट तिकीट दिवाळीले.
कोणत्या बैला
येस येस, त्या दोन बैल दिवाळीले पासष्ट ना. मी दिवाळीच बैल की टाकतो, मी ठेवत नाही.
लाव जेवण फोन घेईन ना मी
तर हो, मी दरवर्षी मी दिवाळीची की टाकतो पहिले.
मी
काम घ्यायला.
नाना बोली चरी
काय म्हणतो, काय करायचं बोला पटकन
सांग ना ते काय सांगतो.
जल्दी.
चला भाऊ, जा.
चला मग जाऊ द्या, कल्लक जसं काही म्हणजे टाकी दिले असते बैल, ते झालं असतं.
पुढे भेटून गेलो ना.
चला काढा.
माणसं आहेत बिचारा, दूर आलेत नावावर.
नाही नाही नाही
नाही रे, नाही रे.
नाही, तुम्ही अठ्ठेचाळीसचे बी धरता अंदाज
मैं क्या बोल रहा, बस होगा, चलो विषय कट करो, भरोन जान दो.
नाही नाही.
नाही समजलं का? ते काही काही.
तसंच शेतकरी बांधवांनो, ही जोडचा व्यवहार वगैरे चालू होता बदल्यावर, पण आता कसं आहे, शेतकरीला थोडा व्यवहार वगैरे मंजूर वगैरे झाला नाही, थोडा म्हणजे हजार दोन हजार रुपयासाठी व्यवहार राहिलेला आहे, तरी ते शेतकरी येतील घ्यायला नक्की. तसंच म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. कितीपर्यंत मागत होते राहुल दादा जोडी?
ते चौऱ्याहत्तर हजारचे मागत होते.
चौऱ्याहत्तर हजार रुपयाला मागत होते का?
हा हा.
म्हणजे कसं बदल्यावर चालू होता व्यवहार का कॅश चालू होता म्हणजे?
नाही, पहिले कॅश चालू, त्यांचे बैल आपण घ्यायचे. ते पंचावन्न हजारचे त्यांचे बैल सांगत होते, आपण पन्नास हजार सांगत होतो.
हां हां, बरं बरं, आपण घेतले नाही म्हणजे त्या
आपण काही बघितले नाही होते ते पहिले.
आपण बघितलेले नाही, नुसते फोटोवर घेतो त्यांचे बैल.
म्हणजे बरोबर, म्हणजे ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण घेत होते.
हा हा.
बघा मित्रांनो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांची बैलजोडी ही जो ही बैलजोडी घेऊन म्हणजे ते घेणार होते राहुल दादांकडनं. तर तसं म्हणजे येतील ते घ्यायला, तसं मी जसा व्यवहार वगैरे होईल तसं मी तुम्हाला आपल्या माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार शेतकरी.